सगळ्यांनाच प्रश्न पडतो, राजभाषा दिन आणि मराठी भाषा गौरव दिन खरंच एक आहेत का वेगळे आहेत? तर मित्रांनो, खरंच पोरं कन्फ्यूज होतात. हा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि गोंधळून टाकणारा प्रश्न आहे. कारण 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि ती भाषिक तत्वावर झाली आणि म्हणून 1 मे हा आपला मराठी भाषा दिन आहे, हाच आपला राजभाषा दिन आहे, हाच आपला महाराष्ट्र दिन आहे, बरोबर. पण 27 फेब्रुवारीला कुसुमाग्रजांच्या वाढदिवसानिमित्त की आपण कुसुमाग्रजांचं जे साहित्यातलं योगदान आहे त्याचा गौरव म्हणून मराठी भाषा गौरव दिन हा 27 फेब्रुवारीला केला जातो. हा फरक लक्षात ठेवणं गरजेचं आहे. माहिती आवडली असेल, आपल्या इतर अभ्यास करणाऱ्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. अशीच वेगवेगळी माहिती, चांगली चांगली परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची माहिती मिळण्यासाठी नक्की फॉलो करा. धन्यवाद.